30 रुपयात सहा पनीर मोमोज, 50 रुपयात पनीर पिझ्झा, 100 रुपयात बटर पनीर. हे खरं पनीर आहे का? आज आपण उघड करणार आहोत पनीर घोटाळ्याचा काळा चेहरा. तर नमस्कार, मी आहे प्रमोद आणि तुम्ही बघत आहात All in One. ढाब्यापासून 5 स्टार हॉटेलपर्यंत पनीर हा मेनूमधला राजा. पण बाजारातल्या 80%पेक्षा जास्त पनीर नकली असल्याचं तुम्हाला माहीत आहे का? 1 लिटर फुल क्रीम दूध 70 रुपयाला, त्यातून मिळणारं पनीर फक्त 200 ग्रॅम. म्हणजेच काय, 1 किलो पनीर बनवायला लागतं 5 लिटर दूध, तर खर्च त्याला येतो 350 रुपये, तो पण फक्त दुधासाठी. त्यात गॅस, मजुरी, वाहतूक, नफा धरला तर खऱ्या पनीरची बाजारभाव किंमत 300 ते 350 रुपये किलो तरी असावी. मग 200-250 रुपयात किलो पनीर विकणारा दुकानदार खरं पनीर देतोय की काहीतरी वेगळं? त्यात बरेचसे प्रकार नकली पनीरचे आहेत. त्यातला एक ॲनालॉग पनीर. मुख्य घटक पावडर दूध, पाम ऑइल, अरारोट, स्टेबिलायझर्स, टेक्स्चर पनीरसारखंच, पण फॅट हे वनस्पती तेलाचं, जे रक्तवाहिन्यात साठतं. तर दुसरा प्रकार आहे युरिया पनीर. युरिया, डिटर्जंट आणि मैदा. हो, अगदी तसंच. हा पनीर तुमच्या किडनी, लिव्हरवर थेट हल्ला करतो आणि हा तुम्हाला 30 रुपयात मोमोज, 50 रुपयात पिझ्झा, बर्गरमध्ये सहज मिळतो. तर भारतात रोज 64 कोटी लिटर दूध तयार करतो, त्यातून साधारण 1 कोटी 20 लाख पनीरच मिळू शकतं. पण मार्केटमध्ये वापर होत आहे तब्बल 1 कोटी 50 लाख किलो. शक्य आहे का? तर उत्तर आहे नाही. मी स्वतः ढाबा आणि हॉटेल कच्च्या पनीर दाखवण्याची मागणी केली. प्रत्येकाने बहाणे केले. एकाने तर स्पष्ट सांगितलं, जेवायचं असेल तर जेवा, नाहीतर जा. दूध आणि दुग्धजन्य पदार्थ हा आजच्या काळातील मोठा घोटाळा आहे. सरकारही यावर फार काही करू शकत नाही, पण आपण करू शकतो. जागरूकता पसरवा, घरी पनीर बनवा. पुढच्या वेळी पनीर मागवलं तर सॅम्पल मागायला विसरू नका. तुमचं आरोग्य तुमच्या हातात आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, कारण माहिती म्हणजेच बचाव.